शिवजयंतीनिमित्त विद्यार्थी आणि ग्रीन फाउंडेशनतर्फे सोमवारी महारॅली काढण्यात आली. रॅलीच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी महारॅलीत मोठ्या संख्येत सहभाग घेतला. 19 फेब्रुवारी 2024 रोजी तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीनिमित्त विद्यार्थी आणि ग्रीन फेडरेशन मार्फत महारॅली काढण्यात आली. रॅलीच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पहार घालून राष्ट्रगीतानं सुरुवात करण्यात आली. नंतर रॅलीची सुरुवात भाऊसाहेब ठाकूर विद्यालयापासून करण्यात आली. रॅलीमध्ये जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी, भाऊसाहेब ठाकूर विद्यालयातील शिक्षक आणि विद्यार्थी, ग्रीन फेडरेशन आणि गावातील नागरिकांचा सहभाग होता. या रॅलीचं खास आकर्षण लेझिम वेशभूषा होती. रॅलीमध्ये शिवगर्जनेच्या जयघोषानं तळेगाव ठाकूर शिवमय झाले होते. ठिकठिकाणी रॅलीच्या दरम्यान बिस्किट, सरबत आणि चॉकलेटचं वाटप करण्यात आलं. या महारॅलीत समस्त गावकरी सहभागी झाले होते.